नमस्कार पशुपालक मित्रांनो, आज आपण एका खास विषयावर बोलणार आहोत ज्यामुळे आपल्या दुग्ध व्यवसायाला नक्कीच परिणाम होतो. तर त्या अगोदर आपण जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्की लाईक आणि शेअर करा. तर आज आपण गोचिड गोमाशा तसंच मच्छर माशा याविषयी आपण आज बोलणार आहोत. तर मला वाटतं प्रत्येक प्रत्येक गोठ्यावर किंवा प्रत्येक फार्मवर ही समस्या असतेच की प्रत्येक गोठ्यावर गोचिड, गोमाशा, त्याच्यानंतर मच्छर आणि माशा ह्या प्रत्येक गोठ्यावर जवळपास असतातच. तर याचा बंदोबस्त कसा करायचा, तर हे आज हा आज मी आपल्याला घरगुती पद्धतीने कसा बंदोबस्त करता येईल हे मी तुम्हाला शेवटच्या शेवटी सांगणार आहे. तर हा व्हिडिओ त्यासाठी पूर्ण बघा. तर गोचिड गोमाशामुळे काय होतं, तर गोचिड गोमाशा ह्या जनावराचं रक्त पितात, नुसतं रक्तच पित नाही तर या जनावराचा आजार दुसऱ्या जनावराला लावतात, म्हणजे ट्रान्सपोर्ट करण्याचं काम हे गोचिड गोमाशा करत असतात. म्हणजे इकडून संसर्ग गोचिडामार्फत जो आपण संसर्ग म्हणतो तो गोचिडामार्फत या जनावरावरून त्या जनावरावर, म्हणजे इथून जंतू घ्यायचे, विषाणू घ्यायचे, बॅक्टेरिया घ्यायचे आणि ते दुसऱ्या जनावरामध्ये ट्रान्सफर करण्याचं काम हे गोचिड गोमाशा मच्छर आणि माशा हे करत असतात. तसंच आपण जे गोचिडामुळे होणारा गोचिड ताप, गोचिड ताप म्हणजेच बबेसियासिस, थायलेरियासिस, ॲनाप्लाझ्मॉसिस तसेच सरा हे आजार होतात आणि या आजारामुळे बरेचसे जनावर दगावतात सुद्धा. त्यामुळे गोचिड गोमाशाचा बंदोबस्त हा केलाच पाहिजे. परंतु ही जे बाह्य परजीवी आहे, याला बाह्य परजीवी असं म्हणतो आपण, या बाह्य परजीवी जे आहे तर या जनावरांच्या अंगावर ह्या फक्त दहा ते पंधरा टक्के असतात, बाकीचे पंचे ऐंशी पंच्याऐंशी ते नव्वद टक्के हे गोठ्यात पसरलेले असतात. आपल्याला जे दिसतात ते फक्त आपण दहा ते पंधरा टक्के बघतो, ते फक्त जनावरांच्या अंगावर असतात. तर त्यामुळे याचा बंदोबस्त करण्यासाठी फक्त जनावरावर वरील गोचिडाचा बंदोबस्त करून चालत नाही, तर जे ऐंशी ते नव्वद टक्के जे परजीवी हे जे गोठ्यामध्ये पसरलेले असतात यांचा बंदोबस्त करणं फार गरजेचं असतं. तर त्यासाठी आणि हे हे काय करतात तर यांचं खाद्य जे असतं ना हे ब्लड आणि जनावराचं कातडी हे असतं, कारण ते कातडीवर असतात, ते कातडी खातात आणि रक्त पितात, हे त्यांचा आहार आहे. आणि तसंच या गोचिड गोमाशामुळे काय होतं की जनावर कमजोर होतं, कमजोर होत चालतं आणि त्यामुळे दूध उत्पादन सुद्धा कमी होतं. दूध उत्पादन कमी का होतं तर हे जे चावा घेत असतं किंवा ते कातडी खात असताना जनावराला त्रास होतो, तसंच खाजही येते. त्यामुळे गाय म्हैस काय होतं ते बेचैन होते आणि बेचैन झाल्यामुळे ते चारा व्यवस्थित खात नाही. जर खाल्ला तरी ते रवंथ वगैरे व्यवस्थित करत नाही, त्यामुळे दूध व्यवस्थित देत नाही आणि हा दुधाला फटका बसतो. पण हे प्रत्येकाच्या लक्षात येत नाही, हे शेतकऱ्यांच्या लक्षात येत नाही. याच्यामुळे आपल्या दूध उत्पादनाला बराचसा फटका बसतोय हे त्यांच्या लक्षात येत नाही. तर त्या त्यासाठी याचा बंदोबस्त करणं फार गरजेचं आहे. तर आज आपण बघणार आहोत की या गोचिड आणि गोमाशा आणि मच्छर आणि डास किंवा आपण त्याला माशा यांचा बंदोबस्त कसा करायचा घरगुती पद्धतीने. तर फार सोपा उपाय मी आज तुम्हाला सांगणार आहे, ज्याला खर्च काहीच नाही, शून्य खर्च. काय करायचं, आपल्या जवळपास लिंबाचं झाड असतं, त्या लिंबाचा पाला आणायचा. तसंच सीताफळाचं झाड मला वाटतं बऱ्याच ठिकाणी जागोजागी आहेच. तर सीताफळाचा पाला आणि लिंबाचा पाला हा आणायचा थोडा थोडा आणि तो दोन लिटर पाण्यामध्ये उकळवायचा. आता तो इतका उकळवायचा की दोन लिटर पाणी जे आहे तर ते फक्त एक लिटर राहिलं पाहिजे. आणि याच्यामध्ये अजून एक घटक टाकायचा असतो. तर हे दोन लिटर पाण्याचं एक लिटर पाणी झाल्यानंतर त्याला गाळून घ्यायचं. ते गाळल्यानंतर त्यामध्ये चार लिटर पाणी टाकायचं आणि हे चार लिटर पाणी म्हणजे असं ते तो आपण जे उकळवलेले एक लिटर आणि त्यात टाकलेलं चार लिटर असं हे पाच लिटर पाणी होतं. आणि यामध्ये साधारण पावशेर, एक पावशेर अडीचशे ग्रॅम हे मीठ टाकायचं, मीठ. आणि हे मीठ टाकल्यानंतर हे पूर्ण द्रावण ढवळून घ्यायचं व्यवस्थित. ते एकजीव झाल्यानंतर हे आपल्या गाई म्हशीच्या अंगावर चोळायचं किंवा मग स्प्रे पंप असेल तर स्प्रे पंपच्या साहाय्याने फवारायचं किंवा कपड्याच्या साहाय्याने, बोळ्याच्या साहाय्याने हे पुसून घ्यायचं. त्यामुळे नक्कीच गोचिडांना आळा बसतो. तसेच हे द्रावण जे आहे हे गोठ्यामध्ये चौकडे फवारायचं. म्हणजे ज्या छिद्र असतील छिद्रामध्ये बाकी भेगा राहतात, बऱ्याच ठिकाणी भेगा असतात, त्या भेगामध्ये लपलेले असतात. आणि यांचं काय असतं माहितीये का, यांचे जे पिलं असतात गोचिड गोचिडांचे वगैरे जे पिलं असतात ना, हे फा सात ते दहा दिवस यांचा सात ते दहा दिवसामध्ये हे मोठे होतात. आणि यांचा जो हे बिना अन्न पाण्याचे जवळपास सहा ते सात महिने जीवन जगू शकतात. बिना अन्न पाण्याचं म्हणजे बिना आहाराचं हे सहा ते सात महिने जगतात. आणि यांचे अंडी वगैरे पण असतात. त्यासाठी आपण आहे ना गोठ्यामध्ये सर्वत्र हे द्रावण जर फवारणी केली आणि हे द्रावणाची फवारणी मला वाटतं महिन्यातून चार वेळेस करायला पाहिजे, दर आठवड्याला एक वेळेस. सुरुवातीला आठवड आठवड्याला एक वेळेस म्हणजे महिन्यातून चार वेळेस करायची, नंतर दुसऱ्या महिन्यामध्ये दहा दहा दिवसाला करायची. त्यावेळेस आपल्याला लक्षात येऊन जाईल की आपल्या जनावरांचं गो गोचिडांचं गोमाशा, माशा, मच्छर यांचं निर्मूलन झालेले म्हणजे आटोक्यात आलेले. त्यानंतर आपण महिन्यातून दोन वेळेस करायचं आणि पुढे दर महिन्याला एक वेळेस जरी फवारणी केली जनावरांच्या तसेच गोठ्या गोठ्यात जर फवारणी केली तर मला वाटतं नक्कीच गोचिड आपल्या गोठ्यावर राहणार नाही आणि त्यामुळे आपलं दूध उत्पादनामध्ये नक्कीच वाढ होते. याचा अनुभव घेऊन बघा, कारण मला वाटतं हे गोचिडामुळे बराचसा दुधाला फटका बसतो. तर तुम्ही याचा तुम्हाला अनुभव आहेच, तर पण हे जर गोचिड निर्मूलन झालं तर किती दूध वाढतं याचा नक्कीच अनुभव घ्या. आणि मला वाटतं हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडलेला असेल आणि हा उपाय सुद्धा आवडलेला असेल, कारण हा स्वस्तात आणि मस्त घरगुती उपाय आहे. तर हा व्हिडिओ नक्की आपल्या मित्रांना शेअर करा, जेणेकरून त्यांचाही फायदा होईल. आणि शेवटी परत एकदा सांगेल की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून जे मी नवनवीन व्हिडिओ असे घरगुती उपायाचे किंवा कमी खर्चात तुमचा खर्च कसा कमी होईल याविषयीचे मी व्हिडिओ घेऊन येणार आहे, तर त्याचा नक्कीच तुम्हाला फायदा होईल. तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.